महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आदर्श इंजिनिअरिंग कॉलेज विटा येथे भव्य महारक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, बाबा वर्वे, अनिल म बाबर, आप्पा, संजय मोहिते सर, अमित गुलवनी, ओम टकले, उदय नलावडे, सुधीर बाबर, अविनाश चोथे, दहावीर शितोळे, माधव रोकडे, ॲडव्होकेट विजय जाधव, अशोक वरुटे, प्रकाश टेके, निलेश मार्ले, आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राध्यापक महाजन सर व वैभवदादा पाटील युवा मंचचे कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडले.